बोलभिडूच्या बुकमार्कमध्ये तुम्हाला बरीच नवीन नवीन पुस्तकं माहीत होत असतील, मला पण ते खूप आवडतात. माझी आवडती पुस्तकं म्हणाल तर मला एकतर ना खूप वाचायला आवडत नाही. खूप माणसानं वाचू नये ह्याही मताचा आहे मी. योग्य ते वाचावं, नेमकं आपल्या फायद्याचं असेल, आपल्या करिअरसाठी उपयोगाचं असेल, आपल्याला लागणाऱ्या ज्ञानासाठीची माहिती असेल तर ते वाचलं पाहिजे. तर मी मला लहानपणी पहिल्यांदा आमची बहीण वाचत होती घरात, म्हणून अमृतवेल वाचलं होतं वि. स. खांडेकरांचं. तर मला जगातलं तेच पुस्तक ग्रेट मला वाटलं होतं. आणि ते वि. स. खांडेकरांचं भग्न झालेल्या स्वप्नांना कवटाळून परत एकत्र करून परत पुढं जावं, वळण येतं, वळावं लागतं, तर मागचं बरंचसं धूसर होतं, पुढचं बरंचसं दिसायला लागतं वगैरे वगैरे. त्या ह्याने मी फार भारावलं होतो. वि. स. खांडेकरांचं अजून मी काहीतरी वाचलं असेल, पण अमृतवेल मला जास्त आठवते. 8वी 9वीला असेल तेव्हा कधीतरी वाचलं असेल ते. त्यानंतर मी कॉलेजला गेलो. कॉलेजला गेल्यानंतर मी मराठीला ॲडमिशन घेतलं. त्यावेळेला मला विद्रोही कविता खूप आवडायला लागल्या होत्या. विद्रोही कवितेमध्ये मी namdev dhasal, तुही इयत्ता कंची खूप आवडलं होतं. बहुतेक कवी सगळे वाचले होते. नारायण सुर्वेंचं खूप पोस्टरची सोगते, माझे विद्यापीठ, त्या कवितांनी खूप दिवस त्याच्यातच अडकलो होतो, म्हणजे छान अडकलो होतो, आवडत होतं ते. चित्रेम खानोलकरांचं नक्षत्रांचं देणं खूप आवडायचं. रॉय किणीकरांची उत्तर रात्र ह्यांनी खूप दिवस माझे चांगले गेले. बरोबर आजूबाजूचे म्हणजे दया पवार असतील, सगळे कवी मी वाचतच होतो. यशवंत मनोहर असतील, अर्जुन डांगळे असतील, na dho महानोरांच्या रानातल्या कवितेंनी मला खूप समृद्ध केलं ते. आणि म्हणजे रानातल्या कविता खूप मला पाठ झाल्या होत्या, खूप म्हणजे खूपच. ते मी खेड्यातलं असेल, शेतकरी असेल, त्याच्यामुळं मला ते सगळं आपलं वाटायचं आणि त्यात खूप मजा यायची. प्रकाश होळकरचं ते कोरडे नक्षत्र ते खूप आवडलं. म्हणजे प्रकाशबरोबर मी सुरवंता नावाची फिल्म केली होती, त्यामुळे प्रकाश घोडके, प्रकाश होळकर, नारायण कुलकर्णी कवठेकर, अशोक बागवे, अरुण म्हात्रे, बरेच म्हणजे त्या काळातले सगळे कवी भेटणं, त्यांच्या कविता ऐकणं, बघणं, त्यांना कविता म्हणताना बघणं, ह्या गोष्टी खूप होत्या. कुसुमाग्रजांच्या कविता खूप होत्या चांगल्या, पाठ केलेल्या काही होत्या. कणा वगैरे कविता ह्या अशा कुठे ऐकल्या की त्या आवडल्या आणि पाठ केल्या, त्यामुळे कविता खूप आवडल्या. पण मला माझ्या आयुष्याच्या करिअरमध्ये मला उपयोगाचं पडलं असेल नट म्हणून, ज्यांनी मला नट व्हायला भाग पाडलं किंवा मला प्रवृत्त केलं, ते म्हणजे के. नारायण काळ्यांचं अभिनय साधना आणि भूमिका शिल्प. तर अभिनय साधना आणि भूमिका शिल्प ही स्टॅनिस्लावस्कीच्या ॲक्टर्स प्रिपेअर आणि बिल्डिंग the character ह्या दोन पुस्तकाची भाषांतर आहेत. आणि ती भाषांतरं मला कॉलेजमध्ये असताना हातात लागली, बापरे. आणि मी त्या ठरवलं की मला नट का म्हणायचं लोकांनी, मग मी प्रश्न विचारल्यानंतर मला त्यात सापडलं की एवढं एवढं सगळं केलं तर तुम्हाला लोकं नट म्हणतील. मग मी त्याच्या नोट्स काढल्या, एकदा काढल्या लाल पेनाने, म्हणजे महत्त्वाचं ते लाल पेनाने काढलं. परत वाचायला गेलो, नाही नाही नाही, मग ते हिरव्या पानाने महत्त्वाचं काढलं, परत निळ्या पेनाने महत्त्वाचं काढलं, परत काळ्या पेनाने महत्त्वाचं, असे 4-5 प्रकारचे पेन घेऊनच असायचो मी. आणि सतत वाचणं, जिथं जाईल भेटेल तिथं ते वाचत राहणं, त्याच्या नोट्स काढणं. म्हणजे मी एका एका अभिनय साधना आणि भूमिका शिल्पच्या 5-5 वेळा नोट्स काढल्या असतील. आणि त्या परत पुस्तकं वाचणं, परत त्या नोट्स वाचणं आणि स्वतःला चेक करणं आणि प्रॅक्टिकल करणं. म्हणजे रिदम असेल तर 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 3 1 2 3 1 2, त्याची लय कशी सांभाळायची, स्पीच कसं सांभाळायचं, रंगनीती कशी असेल, मग घटक, कल्पनाशक्ती, अवधान क्षमता, ह्या प्रत्येकासाठी काय काय करायचं ते रोज करायचं. रोज डायरी लिहायची, त्या डायरीत लिहायचं की आज काय केलं. एखाद्या नाटकात काम करत असेल तर महिनाभरात काय केलं, महिन्यानंतर मला रिझल्ट काय पाहिजे, आज काय पाहिजे, उद्या काय पाहिजे. क ख ग तर क ख ग घ च छ ज झ झ ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म य र ल व श स श ह ळ क्ष ज्ञ, तर त्याचे उच्चार, प्रॉपर उच्चार. तर तेव्हा कळलं की ग्रामीण भाषा म्हणजे खालची नाही, तर ग्रामीण भाषा म्हणजे ग्रेट भाषा. त्यामुळं काय म्हणतोयस तर काय म्हणतोयस म्हणतोयस कसं उच्चारायचं, काय म्हणतोयस कसं विचारायचं आणि काय म्हणतोयस तर कसं विचारायचं. तर त्या अशोक रानडेंच्या शिबिरात गेल्यामुळं बऱ्याच वेळा शैलीच बऱ्याच कळाल्या, गद्यशैली, पद्यशैली, काव्यशैली, समावेशक शैली. तर ह्या शैलींमधनं कळत गेलं की ग्रामीण शैली सगळ्यात जास्त चांगली आहे. त्यामुळं कधी शिबिरं, कधी माणसं, पण त्याच्यामुळं भरतमुनींचे नाट्यशास्त्र ते तर मला 22 रुपयाला रस्त्याला मिळालं होतं. ते असे एक्स्ट्रा मिळतात ना त्यातनं. अभिनय साधना, भूमिकाशिल्प ही मला एका सरांच्या लायब्ररीतनं मिळाली होती. तर ह्या पुस्तकाने आयुष्य घडवलं. आणि पण मला नेहमी वाटतं माझे मित्र किशोर कदम आहेत किंवा अजून सांगतात इतकं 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 वाचतात, मला वाटतं अरे ह्याचा सगळ्याचा उपयोग आहे का आपल्याला, ह्यातला नेमका कशाचा उपयोग आहे तेवढंच वाचूया ना आणि प्रॅक्टिकल करूया ना. नुसतं ज्ञान साठवून तरी काय करायचं, तुम्हाला ते वापरता आलं पाहिजे ना तुमच्या जगण्यामध्ये. तर मला अभिनय साधना, भूमिकाशिल्प यांनी खूप मदत केली, कवितांनी खूप समृद्ध केलं. आणि रंगनाथ पठारे खूप वाचलेत मी. त्यांच्या हरण कादंबरीसाठी मी स्कूटरवरती पार्ल्यावर निघालो होतो, संगमनेरला गेलो होतो. कमळ काचा, सुमतीताई पठारे सर हे लाईफमध्ये आल्यानंतर खूप मला वाचनाची आवड लागली होती. कवी खूप आले होते लाईफमध्ये. आता कलेक्षेत्रात बाहेर देशात काय चाललं आहे, बाहेर राज्यात काय चाललं आहे, इतर कलाकार म्हणजे पेंटर असतील, स्कल्पचरिस्ट असतील, कवी असतील, कादंबरीकार असतील, ह्यांना कसं सुचतं हे त्याच्यात होतं. त्यानिमित्तानं मग मी विचार मला कळलं की भालचंद्र नेमाड्यांची कोसला कादंबरी आली. बापरे, मग कोसला कादंबरी म्हणजे भुरळ काय होती, असं चक्कर आल्यासारखंच होतं ना. पहिल्यांदा नेमाडे वाचायला गेलं की पहिले 20-25 पानात चक्करच येते, मग परत थांबून परत वाचलं परत वाचलं कळायला लागतं. तर त्या कोसलामध्ये स्पीचसाठी मी काय पीस तयार केले होते. म्हणजे नवी पिढी नवी पिढी तुम्ही म्हणता, पण शेवटी जुनी पिढी कुठे जाते हो. तर हुना नावाचा मुलगा होता, तो त्या मारुतीच्या देवळापुढे डोकं आपटून घ्यायचा. तर रंबी सुंबी चिंगी ह्या 3 जणी 7 जणी बहिणी होत्या. तर त्यातला जो तुम्ही म्हणता नवी पिढी नवी पिढी, शेवटी जुनी पिढी काय करत असते हो. आणि त्यातल्या 7 जणी बहिणी मग त्या तांदूळ टाकायला जायची आई आणि या गं माझ्यासारखा ना माझ्याकडं. तरी पण हुना नावाच्या मुलांना त्याच्या डोकं आपटून म्हणाला का रे बाबा तुम्ही करतो. आणि मग तुम्ही म्हणता जुनी पिढी जुनी पिढी, पण तर तो तर अशा 4 गोष्टी एकत्र चालल्यात आणि 4 गोष्टी ट्रॅक एकत्र चालले आहेत आणि त्याचे पॉजेसचं संगीत करायचं, सगळे पॉजेस नेमके आले पाहिजेत आणि त्या चारही गोष्टी उलगडल्या पाहिजेत. आपल्याला 4 गोष्टी आठवतात पण आपण एकच महत्त्वाची गोष्ट बोलतो. आपल्या मनात 4 विचार येतात पण आपण ह्या वातावरणाला कुठला पटेल तेवढाच बोलतो ना. पण त्या कोसलामध्ये असे 4 विचारांचे सलग स्टोरी जाते, त्याचे पॉजेसचं संगीत बनवायचं असं मला अशोक रानडेंनी सांगितलं होतं. मी प्रॅक्टिस म्हणून खूप वेळा त्याचा प्रयोग केला, पण अजून प्रत्यक्ष लाईफमध्ये मला कुठे जमलं आहे का नाही मला माहिती नाही. तर त्यांच्या त्या ती लहान बहीण मरते, तिला आई बांधून ठेवते, फोड फोड अंगाला झालेले असतात आणि त्यावेळेला आणि चिंगी मेली मेली कसं काय झालं, आणि मग आईनं तिला बांधून ठेवलं होतं, ते पत्र वाचलं आणि तर त्या गोष्टींनी खूप परिणाम केला होता, कोसलाने खूप परिणाम केला होता. झुलवा नाटक केलं तेव्हा मी झुलवाच नाटक नाही तर झुलवा कादंबरी वाचणं, झुलवाच्या पॅरलल कुठल्या कादंबरी होत्या, चौंडकं नावाची राजन गवसांची कादंबरी होती, भंडारभोग नावाचा हिजड्यावरचा कादंबरी होती, त्यांचे लेख होते, मग त्यांना जाऊन भेटणं. मग 35 प्रयोगानंतर भंडारभोगचा एक पीस मी झुलवामध्ये घेतला, टाळ्यांचा कडकडाट यायचा. पण 35 प्रयोग झाले तर मी त्या नाटकातच होतो, मी जे त्याच विचारात होतो हे अजून कसा रोल होईल, कसा चांगला होईल. चौंडकंमधलं त्यातली गाणी त्यातली घेतली होती. त्यानंतर वाडग बट्टावले रेणुके वाडग बट्टावले हे ओरिजिनल कन्नडचं सॉन्ग होतं, ते मराठीत आणलं होतं आम्ही. माझी माता यल्ले रेणुके माझी ग माता यल्ले डुंग टुंग टुक टुंग टुंग टुंग. पण झुलवाच्या प्रोसेसमध्ये रोलची तयारी करताना अभिनय साधनाचा आणि भूमिकाशिल्पाचा एवढा इम्पॅक्ट होता की आम्ही ती गाणी कर्नाटकची कुठं रवींद्रनाट्य मंदिर मिळतील तो स्टॉक शोधला, त्यातली गाणी ऐकली, ती मराठीत लिहून घेतली, तशी कन्नडमध्ये असलेली मराठीत लिहिली, वाडग वट्टावले त्याचा अर्थ शोधला, मग तशी मराठीत लिहिली. अशा सगळ्या प्रोसेसमधनं गेलो. त्यामुळं राजन गवसांची मग कळप कादंबरी वाचली, नेमाडे सरांचे तर बाकीची पण पुस्तकं मग टीका स्वयंवर असतील किंवा त्यांचे लेख असतील, पठारे सरांचे लेख असतील, अशा विविध गोष्टी वाचत गेलो, बघत गेलो.
हल्ली Arvind जगतापचं सेल्फी वाचलं आणि त्याच्यावर काहीतरी करायला पाहिजे असं मला स्ट्रॉंगली वाटलं. सहज हातात घेतलं. इतके दिवस पुस्तक होतं पण ते वाचणं होत नव्हतं. गावाकडच्या गोष्टी आधी दिली बरीच पुस्तकं आपल्याकडे येतात पण वाचायला होत नाही. मला तर असं कधीतरी एखादा मूड लागतो, तर परवा ते सेल्फी आणि गावाकडच्या गोष्टी वाचल्या तेव्हा असं वाटलं होतं की याच्यावरती छोट्या छोट्या एपिसोड करायला केले तर खूप चांगले होतील. तो पण विचार आहे आता करायचा. तर आता कविता आज कविताचं पुस्तक एक चांगलं मिळालं. मी त्या श्रीकांत ढेरंगे का काय ढेरे त्याचा कविता संग्रह आज एक मिळाला, तो असं वाटलं की हा खूप चांगला कविता संग्रह आहे. असं एकंदरीत वाचतोय, बघतोय, पण जबरदस्ती करून वाचायलाच पाहिजे म्हणून वाचण्यात अर्थ नाही. इथं लागलं पाहिजे, इथं लागलं पाहिजे, मग इथं लागलं पाहिजे.